नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सोबत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट, पुणे. आज मार्केटमध्ये काय बदल झाले पाहायला ते आपण पाहणार आहोत. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे येते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 100 ते 150 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये 40 ते 50 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतात. रजगुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 70 ते 80 रुपयापासून देखील रसगुलाबसाठी दर पाहायला होतात. जरबराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबरासाठी साधारणतः 40, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. त्याची आवक मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला होते. त्याचबरोबर पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर लाल झेंडूसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला होते. अस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अस्ट्रसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 ते 40 रुपयापासून देखील अस्ट्रचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 210 रुपयापर्यंत, तर भाग्यश्री आणि शंका शेवंतीसाठी 130 रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पर्पलची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील पर्पल शेवंतीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 500 ते 520 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 400 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 200 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 120 ते 130 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः 3 ते 4 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 2 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात.
आज कांद्यांची आवक मार्केटमध्ये पाहिलं तर साधारणतः 60 ते 70 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. हलक्या मालांची देखील मोठ्या प्रमाणावरती आवक आपल्याला वाढताना पाहायला मिळते. जुने कांदे जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये टॉप गोळे साईजमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते आणि मीडियम तसेच ॲव्हरेज माल जर पाहिलं तर साधारणतः 12 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर नवीन कांद्यांचे दरही आपल्याला साधारणतः 5 रुपयापासून ते 10 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज साधारणतः 25 गाड्यांची आवक मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर बऱ्यापैकी गाड्यांची जे आहे ते आवक खाली झालेली पाहायला मिळते, तर काही गाडी जे ते निम्म्या खाली झालेल्या पाहायला मिळतात. तर चांगले मालाचे दर जे ते साधारणतः 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 11 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांसाठी दर पाहायला होते. चांगल्या मालांचे दर जे ते आज थोडेसे 1 रुपयाने कमी झालेले पाहायला होतात. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 80 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील पापडासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्सच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला होतात. काकडीची क्वालिटी पाहू शकतात, तर चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या काकडीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. माल कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 18 रुपयापर्यंत पांढऱ्या काकडीसाठी दर पाहायला होतात. तसंच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे होते वाढलेले पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तसेच पांढऱ्या काकडीसाठी, पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपये, 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आज मार्केटमध्ये काकडीची आवक देखील आपल्याला कमी झालेली पाहायला होते. त्यामुळे दरामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळते. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांच्या दरामध्ये आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल येते 35 ते 40 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. हलके मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात आज भेंडीसाठी वाढ झालेली पाहायला मिळते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला होतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होते. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला होतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर फ्लावरची आवक मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगले माल जे ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ टोमॅटोसाठी पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्याची देखील आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 2 रुपयापासून ते 6 रुपयापर्यंत विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 रुपयापासून देखील गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाचे दर जे आहे 150 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला होतात. लहान तसेच मीडियम साईजमध्ये साधारणतः दर जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. आवक थोडीशी आज कमी पाहायला मिळते. दरामध्ये आपल्याला स्थिरता कालपासून पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक स्थिर आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून पपईसाठी स्थिरता पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे ते 35-36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मोसंबीच्या दरामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सुधारणा पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांसाठी देखील आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. डाळींची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः डाळींसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 260 ते 270 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये पेरूची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे साधारणतः 50 रुपयापर्यंत, एकाच दुसऱ्या वक्कलसाठी 50 ते 55 रुपयापर्यंत देखील दर उच्चांकी पाहायला मिळते. सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 40-45 रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहेत साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.